गडहिंग्लज तालुका कुक्कुटपालन आमचा या संस्थेवर भरपूर योगदान आहे. संस्थापकच आमचे मोठे भाऊ बाजीराव होडगे आहेत. त्यांच्या सहकार्यासोबत संस्था काढायसाठी भरपूर प्रयत्न केलेले होते. 7 एकराचा परिसर आहे तो संस्थेचा. त्याने नदीपासून पाईपलाईन आणली कोंबडीसनी पाणी पाजवाय पाण्यासाठी, बोर मारले, परत शेड सगळे उभा केले, फीडमिल उभा केले, अंड्यासाठी स्वतंत्र गोडाऊन तयार केले, सुसज्ज असे ऑफिस केलं. त्या परिसरात बगीचा पण चांगला केला होता. विद्यमान चेअरमन म्हणतात की संस्थेवर पत्रे सुद्धा नव्हते. त्यांनी सांगावं की त्या संस्थेवर ऑफिसमध्ये ऑफिसच्या साईडचं जे बिल्डिंग आहे त्याच्यावर पत्र आहेत का ते त्यांनी आधी बघावं. कलर सुद्धा त्या ऑफिसला संस्थेला कलर सुद्धा कधी दिलेला नाही. आणि ह्याच्या आधी संस्था अशी कशी झगमगाटात होती सगळे. परवा आम्ही फॉर्म भरायसाठी गेलो, त्या संस्थेत अक्षरशः म्हणजे असं ऊस मजुरांची जशी घरं आहेत असे तिथे परिस्थिती आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. संस्थेला नवीन ऊर्जित अवस्था आणली पाहिजे. बेनिफिट सभासदाला मिळालं पाहिजे. संस्था आता निर्माण करत असताना कर्ज हे होणारच. सभासदांचं शेअर्स भांडवल अधिक शासनाचं भांडवल हे घेऊनच संस्था निर्माण करावी लागते. सगळ्या संचालकांच्या सहकार्यानं आणि सगळ्या सभासदांच्या सहकार्याने ती संस्था निर्माण झालेली आहे. 20 वर्षात त्या जनरल सभेला कधीही गेलो नाही. याच्या आधी मात्र आमचे चंदू मोठे चेअरमन असताना आम्ही वर्षाला 50-50 लोक आम्ही इंचनामधून घेऊन जाऊन सभा केल्या. सभासदांना जनरल मिटिंगला अंडी वगैरे खायला मिळायची. हे सर्व आता सगळं बंद झालेलं आहे आणि ते उलटा आरोप संस्थापकावर करत आहेत. वसंतराव पोटे पाटलांचं नाव ह्यांना 20 वर्षात कधी सुचलं नाही. त्यांचा मुलगा पॅनेलमध्ये गेल्यानंतर वसंतरावांचं संस्थापक म्हणून नाव दिलं ते. वसंतराव पोटे पाटील आमच्या घराण्याचं खास संबंधित माणूस, अगदी जिव्हाळ्याचं. 20 वर्षात त्यांनी कधी म्हटलं नाही वसंतराव पाटील संस्थापक आहे ते. तेव्हा सर्व सभासदांना एक नम्रतेची विनंती की आता होऊ घातलेल्या इलेक्शनसाठी राजर्षी शाहू परिवर्तन विकास आघाडी तयार केलेल्या माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व सभासदांनी कबशी या चिन्हावरील शिक्का मारून सर्व 11च्या 11 उमेदवार अगदी भरघोस मताने विजयी करावे असे मी सभासदांना विनंती करतो.